Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. मार्च महिना संपून नुकताच एप्रिल महिन्याला सुरुवात झाली आहे आणि त्यातच तापमानाचा पारा 40च्या पार गेलेला आहे. अशातच नागरिकांच्या घशाला कोरड पडली आहे आणि त्यांना थंड पाणी प्यायची इच्छा होते. तर हे आहे गरिबाचा फ्रीज म्हणून ओळखला जाणारा मातीचा माठ. तर या माठाला उन्हाळ्यात प्रचंड मागणी असते. तर या ठिकाणी ह्या दुकानांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे माठ आपल्याला पाहायला दिसून येत आहेत. आणि आपण या माठांबद्दल काही माहिती जाणून घेऊया. इथे दुकानदार बसले आहे कुंभारपुऱ्यातले, त्यांच्याकडनं. नमस्कार, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपलं नाव?
संगीता शंकर वजे.
हा माठांचा व्यवसाय तुम्ही करता, किती वर्ष झाले?
15 वर्ष.
माल कुठून आणता?
पारणे.
माठाला मागणी सुरू झाली आहे का आता?
सुरू झाली आहे, पण आता कमी झाली आहे.
सुरू झाली पण कमी झाली.
विक्री कमी आहे.
आता कशामुळे विक्री कमी आहे?
कशामुळे? पाऊस पाणी येते त्याच्यामुळे.
अच्छा, किती प्रकारचे माठ आहेत आपल्याकडे?
पुष्कळ प्रकारचे आहे.
कोणकोणते सांगू शकता?
हो, पैशाचे गल्ले, माठ, उद्बारणी, नळवाला आहे, साधा आहे.
हे जे इथे दिसत आहे कोणत्या प्रकारचं माठ आहे हे? या माठाला तोटी आहे.
अरे तिचा हो, नळवाला.
याची किंमत किती आहे?
याची किंमत आहे 190 रुपये.
अच्छा, कितीपर्यंत देतो आपण मग?
170ला.
आणखी किती प्रकारचे माठ आहे दुसरे? हे काळ्या रंगाचं माठ वगैरे?
काळ्या रंगाचा 180.
आणि कोणत्या माठातलं असते?
दोन्ही माठात राहते.
तर लोकांना जर काही सांगायचं असेल तुम्हाला तर काय सांगाल? जर की बा आरोग्य जपायचं असेल तर पारंपरिक पद्धतीने मातीपासून बनलेल्या माठातून पाणी प्या, असं काही सांगाल का?
फ्रीजच्या
लोकांनी फ्रीजचं पाणी पिलं पाहिजे की माठाचं पाणी पिलं पाहिजे?
माठाचं पाणी पिलं पाहिजे.
फ्रीजचं पाणी पिल्याने काय होते?
बिमाऱ्या पैदा होते.
आणि माठातलं पाणी पिण्यामुळे आरोग्यासाठी चांगलं आहे ना?
चांगलं राहते, शांत. हो, चांगलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
आपलं नाव?
माझं पूर्ण नाव संगीता रमेश कपाटे आहे.
हे जे रंगीत माठ आहे तुमच्या हातात, या माठाचं काय महत्व आहे, कशासाठी वापरतात?
ही लग्न कार्यासाठी वापरले जाते.
काय म्हणून वापरतात, काय त्याला काही पुरातन असं आहे का, पौराणिक महत्व आहे का?
हो हो हो, म्हणजे हे परंपराच चालू आहे लग्नासाठी वापरले.
अच्छा, काय म्हणतात याला?
हे लग्नाचं भांडे ऐक म्हणतात त्यांना.
का बरं ठेवलं जाते लग्न कार्यामध्ये?
ते देर माटांजवळ ठेवलं जाते.
अच्छा, म्हणजे परंपरा आहे.
हा, परंपरा आहे.
ठीक आहे. याची मागणी आहे का?
हो, आहे ना.
काय किती वस्तू द्यावं लागते एका वेळेस, किती माठ हे विकत घेतात?
हे दोन एवढे मोठे माठ द्यावं लागते. एक गंगा राहतो तो आला.
म्हणजे याचा सेट असतो पूर्ण?
हो, सेट असतो.
किती रुपयाला असतो तो?
आता मागेच्या प्रमाणे 650 रुपयाला विकतो आम्ही. तर तसं पाहिलं तर आम्हाला तेवढी किंमत येत नाही.
अच्छा, मग हा माल आणता कुठून?
हो. आम्ही हा इथून पारनेहून आणतो.
आणि रंगरंगोटीचं काम घरी करता की तिकडनंच?
नाही नाही, हे घरीच करतो.
अच्छा, बरं, या माठाला कशी मागणी आहे आता?
हो.
उन्हाळा लागला आहे.
हा 150 रुपयाला, म्हणजे हा नळाचा आहे. हा 170ला जातो.
अच्छा, आणि बाकी?
हो. हे 180चा आहे, हे 150 रुपयाला आहे.
मागणी कशी आहे आता सध्या? उन्हाळा सुरू झाला आहे, पारा 40 पार गेला आहे, तर लोक येत आहेत माठ खरेदीसाठी?
हो, तर मागणी म्हणजे येतात वगैरे, म्हणजे पाहिजे तशी मागणी नाही आहे, कमी.
जसं ऊन वाढेल तशी मागणी वाढेल.
हां, हो, कमी आहे सध्या.
अच्छा, आता सध्या कमी आहे.
हो
ठीक आहे, धन्यवाद.
हो.